नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 54. तर कालच अष्टमी झालेली आहे बघा. अजून आता सर्व काढायचं आहे आपल्याला. पूजा वगैरे झालेली काल. तर आज दहीहंडी आहे. तर मी दहीहंडीला जात नाही पहिल्यापासून. तर ब्लॉग टाकूया आणि नाश्ता करतोय. कालचा प्रसाद आहे, मस्त गरम करून. तर भेटू, ब्लॉग टाकू, बघू. पाऊस खूप आहे, दहीहंडी बघायला जायचं की नाही ते बघूया आपण. तर आता भेटू थोड्या वेळाने. पिल्लूची अजून पण पूजा चालू आहे बघा. आज अजून पूजा करतोय आमचा पिल्लू. हा प्रसाद बघा, प्रसाद बघा. नको तूच का सगळे टी शर्ट पूर्ण काही करून टाकले बघा. हा
त्याला आता फटके देणार आहे मी घरात नेऊन. ए.
पूजा चालू आहे बघा. त्याला लय आवडलंय पूजा करी. आरती करा आरती. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित जागेवर ठेवायचे. परत लावलं तसं काढून जा. चला आता एक एक काढूया आपण, नंतर भेटूया. बघूया आज थोडे कंटेंट शूट करू ताईचा वगैरे किंवा माझा. चला काढूया आता फटाफट, नंतर भेटूया आपण. ओके, पप्पा याच्या आधी, कारण पप्पा सांगून गेले थोडंफार तरी काढा. तर चला काढूया, नंतर भेटू. मित्रांनो, ही बघा इथे कालची प्रसाद कट करतात पप्पा वाटण्यासाठी. गोकुळाष्टमीचं सगळं डेकोरेशन झालेलं आहे आपलं काढून बघा. इकडं काहीच नाही आहे. आता मी इथं बसलोय आणि ह्यांना कधी टी शर्ट नसतं. आणि हे बघा मध्ये.
बसलोय आणि काय खायचं बघतोय.
आता पप्पा
हे बघ, झालो वचन झालं.
ते आता पप्पा वाटतील प्रसाद. तर मी जातो आता शिवकडे. ओके, कधी कधी शिवकडे काय नाही करत.
अंग काढा. पप्पा का सगळं पप्पाच करतील.
एवढं काढलं मी, पब्लिकने बघितलंय.
पब्लिकने बघितलंय.
तिथे स्टोरेज फुल झाला म्हणून
कुठे खांद्या वाटायला पब्लिकने बघितलंय. हा.
खांद्यावर टाकलं. हा अच्छा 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 अच्छा, मी हात लावतोय डेकोरेशन करायला. ते असं नाही का ठेवलेलं. हो हो हो,
मला नको घेऊस ना, जाऊ दे.
पब्लिक
हे बघ.
हा, 13 15 बरोबर.
तुम्ही म्हणलं ते तुम्हाला नाही घेते, मला नको घेऊ, मला नको घेऊ, चालत असतं.
हे बघ सोन बघ माझं.
त्या झोपेत आहेच, जागरण झालंय. तर मित्रांनो, ते म्हणलेले कुठली आईस्क्रीम आहे माहित नाही, आता ऋतूच सांगणार आहे, कारण की आम्हाला काय माहिती नाही. ती घेऊन आले.
तरी काम तरी काम सुरू होतं तुला आपल्या घरी.
कुठली आईस्क्रीम आणलं सर?
आली नाही.
भले.
मलाई मलाई आईस्क्रीम आहे.
मलाही आहे.
चला टेस्ट
मलाही आईस्क्रीम.
आली नाही पोरं नाही ना आली.
बघू. आणि टेस्ट बघू तरी पण मध्ये मध्ये बोलत असते. टेस्ट बघू आणि मग सांगू.
चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे. जरा जरा वितळली पाहिजे.
वाव, किती छान. बाळ द्या मला.
मानव.
त्यांना द्या दोघांना अर्धी अर्धी.
वाव, किती छान. तर आईस्क्रीम खाऊन करतो आम्ही आता
या लवकर.
अरे द्या यार आहे ना.
एंड.
घ्या.
नको मला.
मला.
तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
टाका.
भेटू उद्या. काळजी घ्या.
दे.
शुभरात्री.